नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिवसेनेच्या खासदारांवर खासदार नरेश म्हस्के यांची टीका. वाहतूक कोंडी विरोधात नागरिकांनी केलं अनोखं आंदोलन आणि आंदोलनकर्त्या महिला आघाडीला शिवसेना खासदारांचं प्रत्युत्तर. राजन विचारे यांना आपली हार पचवता आली नाहीये. लोकांमध्ये आपली हार पचवता आली नसून लोकांपासून ते स्वतःचा चेहरा कसा लपवायचा याकरता थातूर मातूर कारणं काढून कोर्टात याचिका दाखल करतायत. परंतु पळपुटा बाजीराव अशा पद्धतीनं विचारे यांची वागणूक असून मी त्यांच्यासारखा अडाणी लीडर नाही, अशी टीका खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारे यांना लगावलाय. राजन विचारे यांनी नरेश म्हस्के यांच्या खासदारकीला आव्हान देत न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र ही याचिका न्यायालयानं फेटाळली. त्यानंतर नरेश म्हस्के यांनी विचारे यांच्यावर टीकेची झोड उठवली. माझ्या खासदारकीवर शिक्कामोर्तब झालं. दोन लाख सतरा हजार मतांच्या फरकानं मी निवडून आलो. सात लाख चौतीस हजार मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवला. देशातील पहिल्या दहा जागांमध्ये सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येणाऱ्या मतदारसंघात ठाण्याचा समावेश आहे. देशातील पहिल्या दहा जागांमध्ये निवडून येणाऱ्या मतदारसंघात ठाण्याचा समावेश आहे, असं ते म्हणाले. राजन विचारे यांना आपली हार पचलेली नाही. आपली हार लपवण्यासाठी त्यांनी थातुरमातूर कारणं काढून कोर्टात याचिका दाखल केली. मात्र कोर्टाने दूध का दूध आणि पाणी का पाणी करून दाखवलंय. विद्यार्थी दशेपासून पक्षाकरता आंदोलन केले, लाठ्याकाठ्या खाल्ल्यात, हे करत राजकारणात आलो, असं देखील म्हस्के यांनी पुढे सांगितलं.
विचारांची वागणूक होते आणि कोर्टाने त्यांना, अरे माझ्यावर कुठला गुन्हा आहे, कुठला दोषारोप आहे, मी काय त्यांच्यासारखा अडाणी लीडर नाहीये. मी विद्यार्थी दशेपासून आंदोलन करत या राजकारणात मी आलेलो आहे. पक्षाकरता लाठ्याकाठ्या खाल्लेल्या आहेत, पक्षाकरता आंदोलनं केलेली आहेत आणि ज्या गुन्ह्याचा ते कोर्टामध्ये ते घेऊन गेले होते त्याच्यामध्ये कोर्टाने मला शिक्षा दिलेली नाहीये. आणि कुठला गुन्हा चोरीचा होता, भ्रष्टाचाराचा होता, कुठला गुन्हा हे राजन विचारेंनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं. त्यांनी जो कोर्टामध्ये ज्याचा उल्लेख केलेला आहे तो गुन्हा कुठला आहे? अरे तो पक्षाकरता पक्षाकरता नरेश म्हस्केंनी केलेली ती गोष्ट आहे.
घोडबंदर रोडवरील वाढते खड्डे आणि सततची वाहतूक कोंडी यामुळे अखेर घोडबंदर परिसरातील नागरिकांचा संताप अनावर झाला. आनंदनगर नाका इथे आज नागरिकांनी अनोखं आंदोलन छेडत प्रशासनाचा निषेध केलाय. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यात काही आंदोलनकर्त्यांनी थेट शीर्षासन करून निषेध व्यक्त केला. यावेळेला नागरिकांनी साखळी आंदोलन करत वाहतूक कोंडीच्या समस्येवर आणि खड्ड्यांमुळे होत असलेल्या अपघातांवर प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की घोडबंदर रोडवरील खड्ड्यांमुळे पावसाळ्यातील परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे.
दररोजच्या प्रवासात जीव मुठीत घेऊन जावं लागतं. अनेकदा प्रशासनाला निवेदन देऊनही योग्य उपाययोजना न झाल्यानं अखेर या प्रकाराचं आंदोलन करावं लागलं असं नागरिकांनी सांगितलं. दरम्यान नागरिकांनी तातडीनं रस्त्यांची दुरुस्ती करून वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी केली.
विषय हा आहे की जर गेल्या दहा वर्षामध्ये बारा वर्षांमध्ये पाहिलं गेलं, ह्या घोडबंदर रोडचा जो विकास आहे हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जर पाहिलं गेलं तर शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे, मोठी जनता जनतेची संख्या इथं वाढलेली आहे, नागरिकांची संख्या इथं वाढलेली आहे. पण जशी संख्या वाढलेली आहे तशा मूलभूत सुविधा इथे काय भेटत नाही आहे. मूलभूत सुविधांचा फार इथे अभाव आहे. जर पाहिलं गेलं तर रस्ते, पाणी, जर ह्या जर मूलभूत सुविधा पाहिलं तर रस्त्यांमध्ये आज जर पाहिलं गेलं दरवर्षी शेकडो लोकांचा इथे मृत्यू होतो. त्याच्या पाठीमागं प्रशासन फार मोठं जबाबदार आहे. दरवर्षी इथल्या स्थानिक रहिवाशांकडनं, स्थानिक पुढाऱ्यांकडनं दरवेळेस आम्ही आयुक्तालयामध्ये जाऊन बरेचसे आम्ही अर्ज दिलेले आहेत, परंतु त्यावर आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही. जे एन पी टी मार्गे येणाऱ्या किंवा जर समजा पाहिलं गेलं तर न्हावाशेवा मार्गे येणाऱ्या जे जड वाहतूक जड अवजड वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ह्या मार्गातून केली जाते. त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना त्याचा फार मोठा त्रास होतो. आज जर पाहिलं गेलं तर इथे जर सकाळी जर मुलांना शाळेमध्ये जर जायचं असेल तर शाळेमध्ये जाताना देखील त्यांना एक एक तास, दीड दीड तास उशिरा जावं लागतं. म्हणजे या प्रकारे या मार्ग ह्या इथल्या इथल्या लोकांचा हा जर पाहायला गेलं तर त्यांच्या मानसिकतेचा छळ होतो इथे. त्यामुळे हे जे हे जे रस्ते आहे याच्यावर तातडीने किंवा हे जे इथे जी दुरावस्था झालेली आहे या ट्रॅफिकमुळं त्याच्यावर तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे.
भारत पाकिस्तान सामन्याचा निषेध करण्यासाठी आमच्या पक्षाची महिला आघाडी रस्त्यावर उतरून माझं कुंकू माझा देश आंदोलन करणार आहे. या आंदोलनादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महिला सिंदूर पाठवणार आहेत असं शिवसेना पक्षाचे नेते संजय राऊत यांनी सांगितलं. त्यावर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया देत पहिल्यांदा आपलं कुंकू सांभाळा असा टोला लगावलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याची आठवणी ताज्या असतानाच आशिया कपमध्ये चौदा सप्टेंबर रोजी भारत आणि पाकिस्तानचा सामना होणार आहे. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी शिवसेना पक्षाच्या महिला आघाडीकडून आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भात शिवसेना पक्षाचे नेते संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली. उद्धव ठाकरे यांनी बैठक घेतली आणि त्यात निर्णय घेतलाय की अबुधाबीला भारत पाक सामना खेळवला जातोय, हे लोकभावनेविरुद्ध आहे. अजूनही सव्वीस निरपराध लोक पहलगाम इथे मारले गेले, त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश आम्ही अजूनही पाहतोय. ऑपरेशन सिंदूर सुरू आहे असं म्हणताय, पाकिस्तानचं कंबरडं मोडू असं पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री म्हणालेत. खून आणि पाणी एक साथ नहीं बहेगा असं देखील म्हणाले. आता खून आणि क्रिकेट एक साथ कसे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या मॅचचा निषेध करण्यासाठी आमच्या पक्षाची महिला आघाडी चौदा तारखेला रस्त्यावर उतरणार आहे. माझं कुंकू माझा देश असं आंदोलन केलं जाईल. सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में असं आंदोलन असणार आहे. मोदींना महिला सिंदूर पाठवतील असं त्यांनी म्हटलंय. त्यावरून शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी राऊत यांच्यावर टीका केली आहे.
आलं. आता ठाकरे गटाकडून पंतप्रधान मोदींना कुंकू पाठवण्यात येणार आहे.
चौदा सप्टेंबर रोजी भारत पाकिस्तान सामना देखील आहे, त्या सामन्याला देखील विरोध केला जातो आहे.
विरोध केलेला आहे.
बघा, हे बालिश चाळे जे आहेत, बालिश चाळे आहेत. संजय राऊत यांच्या सल्ल्याने हे जे काही बालिश चाळे करतायत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव घेण्याची सुद्धा यांची पात्रता नाहीये. त्यामुळे हे सगळे बालिश चाळे आहेत. आधी आपला पक्ष सांभाळा.
ठाणे महापालिकेत अनेक वर्षांनी विविध पदांसाठी सतराशेहून अधिक जागांसाठी मेगाभरती जाहीर झाली असून याकरता इच्छुक बेरोजगार तरुण तरुणींना परीक्षा आणि इतर मार्गदर्शन करण्यासाठी आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या संकल्पनेनुसार विशेष मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेतर्फे अनुराधा हॉल, नुरीबाबा दर्गा रोड, चंदनवाडी, ठाणे इथे तेरा सप्टेंबर रोजी या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून the unique अकॅडमीच्या माध्यमातून तज्ज्ञ मंडळी उमेदवारांना मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी आमदार संजय केळकर आणि आमदार डावखरे उपस्थित राहणार आहेत. या शिबिरात अर्ज प्रक्रिया, पदनिहाय शैक्षणिक पात्रता, परीक्षेच्या अभ्यासक्रमाचं विश्लेषण, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान तसंच मराठी इंग्रजी विषयाचं ज्ञान, टी सी एस कंपनीद्वारे घेतल्या जाणाऱ्या ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप, मागील परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आणि त्यासाठी महत्त्वाच्या संदर्भ पुस्तकांची माहिती उमेदवारांना देण्यात येणार आहे. पदभरतीमध्ये नशीब आजमावणाऱ्या शेकडो बेरोजगार तरुणांसाठी हे शिबिर म्हणजे मोठी संधी असून जास्तीत जास्त तरुणांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दत्ता घुगे, कार्याध्यक्ष महेश कदम, सरचिटणीस अजित मोरे इत्यादी पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, हरित ठाणे या घोषवाक्यासह ठाणे महापालिकेनं गणेश विसर्जनाच्या काळात ठाणेकरांना तब्बल पाच हजार शेवग्याची रोपं मोफत वाटून हरित अभियानाला गती देण्याचा प्रयत्न केला. मात्र या रोपांचा दुर्दैवी शेवट उकिरड्यावर फेकलेल्या अवस्थेत झाल्याचं चित्र समोर आलंय. घाटांवर पानगळ झालेली आहे आणि वाळलेली ही रोपं पाहून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. नागरिकांनी ताशेरे ओढले की हिरव्या आशा दाखवून आम्हाला फसवलं गेलं. आमच्याच पैशातून लाखो रुपये खर्च करून पालिका फक्त फोटो काढतीये, पण पर्यावरणाचे रक्षण कोणी करत नाही. ही झाडं पर्यावरण संवर्धनासाठी होती की केवळ पालिकेच्या फोटोंसाठी, असा प्रश्न काहींनी विचारलाय. पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलंय की शेवग्याचं झाड आरोग्यासाठी उपयुक्त आहे आणि सोसायटीच्या मोकळ्या जागेत सहज लावता येतं. जर कुठेही रोपं टाकलेली असतील तर ती उचलून त्याची योग्य जोपासना केली जाईल. ठाणे हे बॅनरवरच हिरवं आहे, प्रत्यक्षात मात्र राखाडी कॉन्क्रीटचं साम्राज्य वाढवतंय.
आम्हाला खऱ्या अर्थानं हिरवं शहर हवंय, केवळ दिखावा नकोय, अशी आर्त हाक नागरिकांनी दिली आहे. ठाण्यात पूर्वी वड, पिंपळ, उंबर यासारख्या स्थानिक झाडांची समृद्ध अशी परंपरा होती. सिमेंटच्या जंगलात ही डेरेदार झाडं नामशेष होत आहेत. हरित वारसा टिकवण्यासाठी स्थानिक प्रजातींची लागवड करणं अत्यंत आवश्यक आहे, असं मत डॉक्टर प्रशांत सिनकर यांनी व्यक्त केलं आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन रोखण्यासाठी आणि वाहतूक नियंत्रण अधिक कार्यक्षम करण्यासाठी ठाणे शहर वाहतूक विभागानं अत्याधुनिक इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम सुरू केली आहे. ही प्रणाली एक सप्टेंबरपासून कार्यान्वित झाली असून पहिल्याच आठवड्यात तब्बल तीन हजाराहून अधिक ई चलान जारी करण्यात आल्याची माहिती वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रणाली चोवीस तास कार्यरत राहते. उच्च क्षमतेच्या कॅमेऱ्यांद्वारे सिग्नल तोडणं, हेल्मेटशिवाय दुचाकी चालवणं, तीन जणांना बसवून दुचाकी चालवणं, लेन कटिंगसारख्या नियमभंगांचं स्वयंचलितपणे रेकॉर्डिंग केलं जातं. प्रत्येक उल्लंघनाचं छायाचित्र थेट नियंत्रण कक्षात पाठवलं जातं आणि तिथून वाहन मालकाच्या नोंदणीशी लिंक करून ई चलान पाठवलं जातंय. पहिल्या टप्प्यात कॅडबरी जंक्शन, तीन हात नाका, माजिवडा, कापूरबावडी, आनंदनगर, ओवळा, अजनूर फाटा, कल्याण नाका आणि दिघे चौक यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी बारा कॅमेरे बसवण्यात आलेत. पुढील काही महिन्यात संपूर्ण शहरात साडेतीनशे कॅमेरे बसवण्याचं नियोजन आहे. शिवाय I T M S प्रणालीमुळे रिअल टाईम वाहतूक नियंत्रण, गर्दीचं नकाशीकरण आणि भविष्यातील वाहतूक नियोजनालाही मदत होणार आहे. वाहतूक विभागाच्या मते या उपक्रमामुळे ठाण्यातील रस्ते सुरक्षेत वाढ होईल आणि वारंवार होणारे अपघात तसंच वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर त्याला आळा घालता येईल.
आपण सर्व जंक्शन्सवर त्या नियमाचं पालन करावं. तरी कॅडबरी जंक्शनवर या ठिकाणी जर आपण व्हायलेशन्स केले तर आपल्याला पहिलं चलान पाचशे रुपयाचं असेल, स्टॉप लाईन व्हायलेशनचं दुसरं चलान दीड हजारचं असेल. सेम विथ हेल्मेट असेल, पहिलं व्हायलेशन विदाऊट हेल्मेटसाठी पाचशे रुपये असेल, त्यानंतरचं प्रत्येक चलान दीड दीड हजाराचं जनरेट होणार आहे. या ठिकाणी रे या दोन असतील, त्यानंतर ट्रिपल सीट असतील, त्यानंतर विदाऊट हेल्मेट असतील आणि रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, याच्यावर पण चलान या ठिकाणी जनरेट होणार आहे.